गेल्या काही दिवसांपासून हिंदी सक्तीवरनं राज्यात उठलेलं रान कालपासून थोडंसं शमलंय, कारण हिंदी सक्ती संदर्भातले दोन्ही जी आर रद्द करत असल्याचं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं. या सगळ्यानंतर ठाकरे बंधूंच्या पाच तारखेच्या मोर्चाचं काय होणार असा प्रश्न होता. मात्र आता हिंदी सक्ती विरोधातला मोर्चा हा विजयोत्सव असेल असं ठाकरेंची शिवसेना आणि मनसेने जाहीर केलंय. थोडक्यात हिंदी सक्तीने ठाकरे बंधूंना एकत्र येण्याची दिलेली संधी त्यांनी हिंदी सक्ती रद्द झाल्यानंतरही सोडलेली नाही. आता ठाकरे बंधूंची ही एकी फक्त या एका मुद्द्यापुरती पाहून चालणार नाही. गेले महिनाभर दोन्ही गटामध्ये संवाद वाटाघाटी सुरू असल्याचं कळतंय आणि त्यामुळे ठाकरे ब्रँड लांबचा पल्ला पार करण्याचा विचार करतोय हे नक्की. या लांबच्या मार्गातला पहिला पडाव असणारे पालिका निवडणुका आणि त्यामुळे मराठीचा मुद्दा इथे असणार हेही तितकंच सत्य आहे. आता हा मराठीचा बूस्टर डोस ठाकरेंना एकत्र आणणारा ठरला तर त्याचे परिणाम काय दिसतील? ज्या भाजपने धसका घेतल्याचा दावा दोन्ही ठाकरेंचे गट करतायत तसा खरंच भाजप धसका घेईल का आणि का घेईल असा धसका? मराठी अमराठी मतांचं विभाजन कितपत यामुळे होऊ शकतं आणि ते कुणाच्या कुणाच्या पथ्यावर पडेल? दोन ठाकरे एकत्र येणं ही शिंदेंसाठी धोक्याची घंटा ठरू शकेल का? ठाकरे बंधू एकत्र येणं हे महाविकास आघाडीला चालेल का? महाविकास आघाडी राज ठाकरेंना किंवा राज ठाकरे महाविकास आघाडीला जवळ करणार का? हे सगळेच प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत, ज्याची उत्तरं शोधण्याचा आज आपण चर्चेत प्रयत्न करणार आहोत. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होतात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे राज्य संघटक अखिल चित्रे, मनसेचे प्रवक्ते यशवंत किल्लेदार आपल्यासोबत आहेत, भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ आहेत आणि पुढारीचे Pune आवृत्तीचे निवासी संपादक सुनील माळी आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला जाईन यशवंत किल्लेदार यांच्याकडे. किल्लेदारजी, हिंदी सक्ती जरी रद्द झालेली असली तरी ठाकरे बंधू एका स्टेजवर एकत्र येणार हे मात्र त्यानंतरही आपल्याला दिसतंय. त्यामुळे हे फक्त मराठी भाषेसाठी आहे असं या क्षणाला तरी म्हणून चालणार नाही. याचे राजकीय अर्थ सुद्धा बरेच लावले जात आहेत. लांबचा पल्ला आहे हा ठाकरे ब्रँडसाठी.
नाही, एक लक्षात घ्या की आता जी हिंदी सक्ती विरोधाचा जो लढा झाला आणि त्याच्यामध्ये जे काही विजय संपादन केला, यामध्ये मागील अडीच महिने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते काम करत होते, आंदोलनं करत होते, जनजागृती करत होते आणि राज ठाकरे साहेबांनी जी भूमिका, कणखर भूमिका घेतली त्याचा हा विजय सारासार पाहायला गेलं तर.
हम्म हम्म
नंतर जेव्हा दुसरा जे जी आर जेव्हा दादा भुसे भेटायला आले होते आणि त्यानंतर राज ठाकरे साहेबांनी मोर्चाचं घोषणा केली आणि त्या घोषणेनंतर साहेबांनी त्या जेव्हा घोषणा केली तेव्हा म्हटलं होतं की आम्ही सर्वच पक्षांना विनंती करणार आहोत की हा एक राजकीय अजेंडा नाही तर हा मराठीचा अजेंडा आहे आणि ह्याच्यामध्ये मराठी भाषेसाठी आपण सगळ्यांनी एक एकत्र यायला हवं अशा पद्धतीचं आव्हान करू आणि त्या आव्हानाला सर्वच पक्षांकडून चांगला प्रतिसाद मिळाला.
हम्म हम्म हम्म
त्या तसाच प्रतिसाद शिवसेना उबाठा गटाकडूनही मिळाला. तर याच्याकडे आपण फक्त एक मराठी भाषा आणि मराठी माणूस ह्या अँगलनीच पाहायला हवं, त्याला राजकीय अँगल सध्या तरी दिला जाऊ नये असं मला तरी वाटतंय. कारण आमची तीच भूमिका आहे की ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे राजकारण, निवडणुका आणि त्या तुमच्या जे काही होतात लोकसभेनंतर विधानसभा, विधानसभेनंतर महानगरपालिका, पंचायत समिती वगैरे ह्या येतच दर पाच पाच वर्षांनी निवडणुका ह्या होतच असतात. पण मराठी भाषा एकदा संपली ना ती पुन्हा येणार नाही असं rajthackeray साहेबांनी ठासून सांगितलेलं आहे. आणि ह्या मराठीसाठी कुठलीही तडजोड न करता सर्व पक्षांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे आणि त्या दृष्टीनेच ह्या मुद्द्याकडे पाहायला हवं, राजकीय दृष्टीने न पाहता ह्याला एक सामाजिक, शैक्षणिक आणि अस्मितेचा विषय.
यशवंत किल्लेदारजी, मराठीसाठी मराठीसाठी म्हणून ह्या एकीकडे बघा, राजकारणासाठी नको असं तुम्ही म्हणताय. माझा मुद्दा आहे की का नको? मराठीसाठी एकत्र येऊन तुम्ही निवडणुका लढल्या, काय त्याच्यामध्ये तुम्हाला न सांगण्यासारखं आहे? काय त्याच्यामध्ये लपवून ठेवण्यासारखं आहे? लढल्या निवडणुका, मराठीसाठी लढल्या, काय फरक पडतो?
एक एक लक्षात घ्या, एक लक्षात एक एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या की युती करायची, आघाडी करायची हे आमच्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांना आम्ही हे अधिकार बहाल केलेले आहेत आणि त्यावर योग्य वेळेला योग्य निर्णय माननीय rajthackeray साहेब घेतील, नक्की घेतील.
बर
कारण यापूर्वी ह्या विषयावर अनेकदा आपण रवंत केलेली आहे, पुन्हा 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 आपण त्याच विषयावर येतो. खरं तर युतीच्या संदर्भात बोलायचं झालं तर तो दोन बंधूंमधला विषय, त्या दोन बंधूंनी थेट बोलणं गरजेचं आहे आणि त्या दोन बंधूंमध्ये जेव्हा चर्चा होईल आणि त्या चर्चेचं फलित जे काय येईल, जे काही निर्णय rajthackeray साहेब आमच्याकडून घेतील त्याची अंमलबजावणी करणं हे आमचं कार्यकर्ता म्हणून आमचं काम आहे.
हम्म हम्म बर
पण ते ह्या फार पुढच्या पुढच्या गोष्टी आहेत.
हम्म
आता जे वाढून ठेवलेलं आहे, जे मराठीवर अतिक्रमण होत आहे, आपलं हिंदी भाषा, ज्या हिंदी भाषेने तिकडच्या बोली भाषा, अनेक बोलीभाषा ज्या गिळंकृत केल्या तशी मराठी भाषा उद्या गिळंकृत होऊ नये ह्या अस्मितेसाठी आपण उतरलेलो आहोत.
हम्म
तर अस्मितेच्या लढ्यामध्ये आपण ह्या युती आघाड्याचे विषय जे अजून फार वेळ आहे त्या गोष्टीला, ते एवढ्यात घेणं मला योग्य वाटत नाही आणि आमच्या पक्षाचीही तीच भूमिका आहे.
हम्म बर
हे नंतर पाहू ना त्याचं काय करायचं ते दोघं बंधू बघून घेतील.
बर मी अवधूत वाघ यांच्याकडे जाते. अवधूत वाघजी, हिंदीची सक्ती ज्यावरनं एवढी टीका, एवढी ओरड झाली, ती हिंदीची सक्ती दोन जी आर रद्द करून सरकारने रद्द करून टाकलेली आहे. आता इथून पुढे ठाकरे बंधू एकत्र येणार का आणि त्याचा भाजप धसका घेत आहे वगैरे असे आरोप तुमच्यावरती करण्यात येत आहेत, तुमची प्रतिक्रिया यावर?
तुमच्या प्रश्नाला मी दोन भागात उत्तर देईन.
हम्म
पहिलं म्हणजे मराठी. आपण सर्वांनी अतिशय अभिमानाने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की संपूर्ण भारतामध्ये हिंदीच्या खालोखाल सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा म्हणजे मराठी आहे. काही वर्षापूर्वी आपण तीन नंबरवर होतो, तेलुगू दोन नंबरवर होती, पण आता आपण दोन नंबरवर आहोत. हिंदी खालोखाल सर्वात मोठी जास्त संख्येने बोलली जाणारी भाषा माझी मराठी, तुमची मराठी, आपल्या सर्वांची मराठी आहे, हा अभिमानाचा विषय. दुसरी गोष्ट म्हणजे हिंदी आणि मराठीचं कंपॅरिझनच होऊ शकत नाही. केवळ जास्त लोक बोलतात म्हणून अजूनही त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाहीये. कित्येक ठिकाणी त्याची खडी भाषा म्हणूनच उल्लेख होतो, परंतु मराठी भाषा जी संत ज्ञानेश्वरांच्या आधीपासूनचा इतिहास सांगते, बाराशे वर्षापूर्वीचं साहित्य ज्याला मिळतं, ती अभिजात भाषा आपली आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हा माझा मुद्दा झाल्यानंतर आपण सर्वांनी सर्व राजकीय पादत्राण बाजूला टाकून आपल्या आईबद्दल बोललं पाहिजे, महाराष्ट्राबद्दल बोललं पाहिजे आणि मराठीबद्दल बोललं पाहिजे. तुम्हाला मी सांगतो ताई, ज्यावेळी हा प्रश्न आला, एक साधारण एप्रिलच्या सुमारास हा ज्यावेळी प्रश्न आला, पहिला जी आर आला, त्यावेळी मी एक मोठा व्हॉट्सअप माझ्या मनातले विचार मी आदरणीय मुंबई अध्यक्ष, आदरणीय महाराष्ट्र अध्यक्ष आणि आमचे नेते देवेंद्रजी या तिघांनाही पाठवून दिला. मला फोन आला, मी त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि माझ्या मनातली भावना व्यक्त केली. त्यानंतर आमच्या पक्षाच्या बैठकींमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अनेक वेळा आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या मनातल्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत बोलून दाखवल्या.
हम्म
पक्षाच्या शिस्तीप्रमाणे आम्ही बाहेर बोलत नसतो, परंतु पक्षाच्या बैठकीमध्ये आम्ही आमची मतं रोखठोक व्यक्त करतो.
हम्म
हा मुद्दा झाला. आता तिसरा मुद्दा आला राजकारणाचा. आपल्याला मी स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अडीच तीन वर्ष काम केलंय. मी राजसाहेब ठाकरेंना ओळखतो, त्यांची मनोभूमिका आणि त्यांची कामाची पद्धत ओळखतो.
हम्म
ज्यावेळी मांजरेकरांबरोबर त्यांची मुलाखत झाली त्यावेळी त्यांनी काय ठरवून एखादा शब्द वापरला नव्हता. ती राजसाहेबांची पद्धतच नाही. ते कुठचंही भाषण लिहून बिहून काय आणत नाहीत.
हम्म
त्यांना त्यावेळी जे काय योग्य वाटेल ते बोलतात, योग्य सुचेल ते बोलतात, त्यांचे विचार ठाम असतात, पण त्यांना ज्यावेळी योग्य वाटेल ते बोलतात.
हम्म हम्म
ते कोणीतरी स्क्रिप्ट दिलं ते बोलतात.
हम्म
बोलण्यासाठी कुठून तरी चित्रपटाची नावं आणायची, कुठून तरी शोले आणायचा, कुठून तरी हुतात्मा आणि महात्मा आणायचं, अशा भानगडीमध्ये राजसाहेब पडत नाही ते मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
हम्म
आता त्यांच्या तोंडातून आलेल्या शब्दाचं भांडवल करून कोणतरी लग्नाला उतावीळ झालेला माणूस गुडघ्याला बाशिंग बांधून उडी मारतो, तसं जर कोणाचं झालं असेल तर त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. शेवटी शिवसेने शिवसेना उबाठा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एकत्र यायचं की नाही यायचं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचा जसा जसा फायदा त्यांना वाटत असेल, मुद्दे असतील त्याप्रमाणे ते येतील. कारण महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकांचा तसा बघायला गेलं तर त्या विधिमंडळाच्या निवडणुका नाहीयेत. या गटर मीटर वॉटर पर्यंत सर्वसामान्य माणसांना भेसळावत असलेल्या मूलभूत गरजांपर्यंत सीमित आहेत.
ठीक आहे, बर
महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या चार वर्षामध्ये ना लोकसभेच्या ना विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. अशा वेळी स्थानिक लोकसभे स्थानिक स्वराज्य संस्था त्यांनी निर्णय घ्यावा.
ठीक आहे.
फक्त शेवटचा मुद्दा जो आहे की यांनी भारतीय जनता पक्षाची धास्ती घेतली का, तर हो, आम्ही खूप घाबरलो आहोत, आम्ही थराथरा कापत आहोत, चळा चळा कापत आहोत. आम्हाला आता काय करावं आणि काय नाही असं झालेलं आहे. आम्हाला कोण वाचवेल का याची आम्ही लोकांकडे याचना करत आहोत. याहून पुढे मी काय बोलणार?
अखिल चित्रेजी, मी प्रश्न विचारत नाही. अवधूत वाघ यांनी वापरलेली सगळी विशेषणं तुमच्या कानावर आली असतीलच.
सगळी तर नाही आली, कारण मी थोडं उशिरा कनेक्ट झालेलो आहे, पण जे काय थोडंफार मी ऐकलं मला असं नक्की कळतंय की भारतीय जनता पार्टीला पोटशूल उठलेलं आहे. काय आहे ना की त्यांनी अभद्र युत्या केल्या, त्यांनी नको नको त्या लोकांवरती आरोप केले, त्यांचे आजचे सध्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्यावर काय काय आरोप थेट पंतप्रधानांनी केले, त्याच्यानंतर पूर्ण पक्षांनी केले, काहीतरी ढीगभर पुरावे घेऊन जाणार होते आजचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांना त्यांनी त्यांच्यासोबत घेतलं. इतर सगळे ज्यांच्यावर काय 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 महाराष्ट्रभर त्यांच्यावर आरोप झाले, जेलला पाठवणार होते, त्या सगळ्या लोकांना जेलला न पाठवता भाजपमध्ये पाठवलं, म्हणजे भाजपच जेल असावं, या सगळ्यांना घेतलं. तर मला कळत नाही की दोन भाऊ जर एकत्र येत असतील, आता ते तर जर तरची गोष्ट आहे, जर झालं तर, तर हेना पोटशूल आजपासून का उठतोय, हेना का इतकी धास्ती लागली? आणि ते शेवटचे जे बोलले ना ते घाबरलेत, ते जरी ते ऍक्टिंग इमिटेट करून बोलले तरी ते शंभर टक्के खरं बोललेलं आहे, कारण त्यांना खूप भीती वाटलेली आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
बर, अभद्र युतीचा ज्या तुम्ही उल्लेख करताय, फक्त एक आठवण करून देते, तुम्ही अभद्र युती म्हणून बोट कुणाकडे दाखवताय, त्याचसोबत उद्धव ठाकरेंनी सुद्धा अशा तुमच्या विचाराला पॅरलल नसलेल्या अनेक पक्षांशी युती केलेली आहे हे विसरू नये.
मी बोलू का एक मिनिट? एक मिनिट, फक्त मला एकच कमेंट करायची आहे, एकच, मला मला एकच एकच मिनिट बोलू दे ना.
ठीक आहे, तो विषय वेगळा होईल, त्याकडे आपण वेगळी चर्चा करू ज्यावेळेला संधी येईल.
वागळे मॅडम एक मिनिट, एक मिनिट, मला बोलायचंय, मला बोलायचंय.
सुनील माळीजी, सुनील माळीजी माळी सर, या सगळ्यामध्ये एक जर समजा हे दोन भाऊ एकत्र आले तर पहिली गोष्ट म्हणजे ते एकत्र यायची शक्यता किती दिसतेय, दुसरी गोष्ट ते एकत्र आले तर राजकारणाचा राजकारणाचं कॅल्क्युलेशन इंडेक्स काही बदल त्यामध्ये होईल असे नजीकच्या काळातले काही बदल दिसतात का तुम्हाला?
बरोबर. त्या विषयाकडे, तुझ्या या प्रश्नाकडे येण्यापूर्वी आता मराठीचा एक मुद्दा, म्हणजे निम्मा वेळ प्रत्येकाने मराठीविषयी बोलले. मी एकच वाक्य या मराठीच्या म्हणजे हिंदीच्या सक्तीविषयी बोलतो की आता सगळ्या बातम्या अशा येत आहेत किंवा तुझ्याही बोलण्यात आता तू म्हटली की जी आर रद्द केला, तर याचा अर्थ असा घेतला जातोय हिंदी सक्ती रद्द केली, तर ती हिंदी सक्ती रद्द केलेली नाहीये, त्यांनी एक समिती नेमलेली आहे आणि ही समिती जी नेमली आहे नरेंद्र जाधवांची, तर ही समिती रिपोर्ट देणार आहे. त्यांच्या अहवालानंतर त्रिभाषा सूत्र स्वीकारायचं की नाही हा अहवाल येणार आहे. आता भारतीय जनता पक्षाने एक खेळी अशी खेळलेली आहे, ही समिती नेमली, वातावरण शांत केलं, यांना आता विजयी मोर्चा काय जे काढायचं ते काढतील, वातावरण खाली बसेल, महापालिका निवडणुका होऊन जातील आणि पुन्हा ही समिती त्यांना कसाही जो अहवाल द्यायचा तो देईल आणि पुन्हा हा प्रश्न वर येऊ शकतो.
हम्म.
त्यामुळे आता जर आता आता आपल्या प्रतिनिधींनी सांगितलं की हा राजकारणाचा विषय नाही, जर राजकारणाचा विषय तुम्हाला करायचा नसेल तर हिंदी सक्ती पूर्ण रद्द होईपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार अशी अपेक्षा महाराष्ट्रातल्या मराठी बांधवांची आहे. त्यामुळं आता नुसत्या तुम्ही राजकीय दृष्ट्या त्याचा फायदा तोटा विजय पराजय असं जर घ्याल तर तो महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुर्दैव ठरेल. आता तुझ्या प्रश्नाकडे येऊ आपण की उद्धव आणि राज ठाकरे यांचं मनोमिलन. आता पटकन थोडक्यात मी आधी या तिघांविषयी सांगतो की काय नेमकं आहे. तर शिवसेनेनं राज्यभर दौड मारल्याचं आपण गेले काही निवडणुका बघतोय. मराठवाड्यात शिवसेनेनं जम बसवला, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही ठिकाणी त्यांनी ठाणी स्थापन केली, पण पण शिवसेनेचं बलस्थान हे मुंबई राहिलेलं आहे. एकत्रित होती तेव्हा पण उद्धव आणि एकनाथ शिंदे वेगळे झाले तरीही त्या दोघांचंही बलस्थान मुंबई राहिलंय. आता उद्धव ठाकरे या प्रश्नाकडे किंवा या मनोमिलनाकडे कसं पाहत असतील? आत्ता उद्धव ठाकरे कुठल्या टप्प्यावर आहे हे आपण एका अर्ध्या मिनिटात बघू. दोन हजार एकोणीसला जो काडीमोड झाला भारतीय जनता पक्षाशी किंवा घेतला काय जो असेल तो तो झाल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर उद्धव ठाकरे सत्तेवर आले, मुख्यमंत्री झाले, तो त्यांच्या राजकारणाचा सर्वोच्च बिंदू होता. त्यानंतर त्यांची जी घसरण आतापर्यंत चालू झालेली आहे त्यामध्ये आधी एकनाथ शिंदे आणि चाळीसवर आमदारांची फूट झाली, ते सत्ताभ्रष्ट झाले. त्यानंतर पक्षाचं मूळ नाव गेलं, धनुष्यबाण चिन्ह गेलं. दोन हजार चोवीसला बघा, दोन हजार चोवीस पर्यंत आपण जर नव्वद पर्यंत पासूनच्या निवडणुका घेतल्या तर सोळा सोळा टक्क्यापासून एकोणीस टक्क्यांपर्यंत शिवसेनेला विधानसभेत मतं मिळालेली आहेत, म्हणजे सरासरी अठरा टक्क्याची मतं मिळाली आहेत.
हम्म. हम्म.
दोन हजार चोवीसला आपण फुटीनंतरची जर मतं बघितली तर शिंदेंना शिंदेंना बारा पॉईंट अडोतीस आणि उद्धवला नऊ पॉईंट शहाण्णव, म्हणजे वीस आणि सत्तावन्न अशा जागा आहेत.
हम्म.
म्हणजे बारा नऊ साधारण एकवीस बावीस टक्के शिवसेनेला मतं आहेत, त्यातली बहुसंख्य सणसणीत मतं ही शिंदे गटाला किंवा शिंदेच्या पक्षाला मिळालेली आहेत.
बर.
त्यामुळं उद्धव यांच्या दृष्टीनं आता अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि त्यामुळं त्यामुळं मुंबई महापालिका त्यांना महत्वाची आहे. पासष्ट हजार कोटीच्या वरती हा अर्थसंकल्प आहे आणि त्यामुळं मुंबई गेली तर पक्ष अगदीच अस्तित्व संपणार नाही पण नगण्य होईल.
हम्म.
आणि त्यामुळं कुठंतरी राज ठाकरे यांनी मुलाखतीत बोलले की आम्ही विचार करू एकत्र येण्याचा.
हम्म. बर.
पटकन ज्यावेळेस ते बोलून गेले त्यानंतर पटकन उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रतिसाद दिलाय की बघा आमची तयारी आहे, आम्ही आम्ही जाऊयात.
त्यामुळं त्यांचं वर्चस्वाचं किंवा अखेरचं वर्चस्वाचं ठाणं जे आहे ते उद्धव ठाकरेंना गमवायचं नाहीये, हे उद्धव ठाकरेंच्या बाजूने.
बर बर
आता राज ठाकरेंच्या विषयी पटकन मी सांगतो, राज ठाकरे कसं पाहत असतील याच्याकडे, तर उद्धव यांच्या अगदी उलट राज ठाकरे यांची परिस्थिती आहे. आता त्यांचा जो उल्लेख केला अगदी मला तसंच सांगायचं आहे, त्यांना गमवायचं काही नाहीये. मुळात गमवावं म्हणजे उद्धव ठाकरेला गम गमवण्याची भीती आहे, गमवावं असं वर्चस्व असलेल्या ठिकाणी अर्थात राज ठाकरे यांच्याकडे नाही. मागे नाशिकचा थोडा अपवाद झाला, तो जर गेला तर त्यांच्यावर कोणताही ताण नाही.
हम्म
म्हणजे खरं म्हणजे ताण घेऊन राजकारण करण्याची त्यांची शैलीच नाही असं त्यांच्याविषयीचं निरीक्षण वाटतं.
हम्म
नैसर्गिक क्रिकेटचा खेळ म्हणतो ना आपण, तसा आला बॉल की ठोक, इतक्या सहजपणे त्यांनी, म्हणून मिलनाविषयीचा मनोमिलनाविषयीचा जो प्रश्न आला त्या प्रश्नावर सुद्धा त्यांनी तितक्याच सहजपणे सुतोवाच केलं, तेवढ्याच सहजपणे उद्या ते मागही जाऊ शकतील आणि तीच उद्धव यांना भीती आहे असं मला वाटतं, धास्ती आहे असं मला वाटतं.
बर हम्म
मुंबईमध्ये स्वबळावर सत्ता येण्याची शक्यता त्यांना नाही, त्यामुळं आपला आब राखेल, आपला नावलौकिक राखेल, तू जे म्हणते ते ब्रँड राखतील किंवा मुंबईत दरारा राखेल असा निर्णय तो करतील.
हम्म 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 हम्म
आणि त्यामुळंच उद्धवचा विचार, उद्धव यांच्याबरोबर जाण्याचा विचार किमान त्यांनी आता चर्चेला घेतला असावा.
हम्म
पण समजा उद्धव बरोबर गेले नाहीत तर ते काय करतील, भाजप बरोबर प्रत्यक्ष जाणं त्यांना राजकीय अडचणीचा राहू शकतं, त्यामुळे ते काय करतील, त्यामुळे भाजप बरोबर त्या ते इतर पद्धतीने विचार करू शकतील.
बर हम्म
बाबासाहेब पुरंदरे जसं म्हणायचे की हा विषय कलावंतांचा आहे, प्रतिभावंतांचा आहे, कवींचा आहे, तसं उद्धव ठाकरेंच्या बाबतीत ते भाजप बरोबर काय करतील हा विषय कल्पनाशक्ती चांगली असणाऱ्यांचा आहे, पत्रकारांचा आहे, असं असं राज ठाकरेंच्या एकंदर कार्यपद्धतीविषयी.
ठीक आहे, बर
आता भाजपविषयी एका मिनिटात सांगतो. भाजपचं सांगू ना, भाजप भाजप आणि फडणवीस याकडे कसं पाहत असतील, भाजप आणि फडणवीस कसं पाहत असतील, भाजप वरकरणी जरी आता म्हणत असले तो त्यांचा प्रश्न आहे, भाऊभाऊ एकत्र आले तरी आनंदच आहे, पण हे वरकरणी बोलण्यापुरतं आहे असं मला वाटतं.
हो बोला बोला सर, थोडक्यात बोला फक्त.
प्रत्यक्षात मराठी मतांमध्ये मध्ये फूट पाडण्यासाठी ते दोघं स्वतंत्रपणेच लढायला भाजपला आणि फडणवीसांना हवेत असं वाटतं. मुळात मराठी मतं विभागलेली आहेत, काही मतं ही भाजपकडे पण आहेत, काही शिंदेकडे आहेत, काही उद्धवकडे आहेत, पण जी उरलेली मतं जी आहेत भाजपकडे न जाणारी ही बहुसंख्याने उद्धवकडे जा, जाऊ नये यासाठी भाजप प्रयत्न करत आहे.
हम्म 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 हम्म
मध्यंतरीच्या काळात त्या मिलनाच्या चर्चा झाल्या, त्या चर्चेनंतर देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांच्या घरी गेले, त्यांच्या घरी पायधूळ झाडली, ती कशासाठी होती असा अंदाज बांधता येतो.
हम्म हम्म हम्म
प्रत्यक्षात प्रत्यक्षात काय होतं हे आता आपल्याला बघता येईल.
बर
शिंदेंचा मुद्दा नंतरच्या टप्प्यात आपल्याला वाटतं बोलूयात की शिंदेंची कामगिरी कशी राहील, त्यावरही या गोष्टी अवलंबून राहू शकतील.
ठीक आहे. आपण आपण याच्यामध्ये ना काही वेगळी गणितं सुद्धा आहेत, त्याचे प्रश्न घेऊन मला यायचं तुमच्याकडे.
पण तुर्तास या तिन्ही घट घटकांना काय वाटतं?
अवधूत वाघांनाही काही बोलायचं, मात्र मला एक छोटासा प्रश्न घ्यायचा आहे अखिल चित्रे यांना. अखिल चित्रेजी, आता माळी सरांनी जे विश्लेषण केलं त्याच्यावरनं पिन्स अँड निडल्सवरती किंवा एक्शेलवर चालण्याची वेळ आता उद्धव ठाकरेंची आहे, कारण राज ठाकरेंकडे गमवण्यासारखं काही नाही आणि टेन्शन घेऊन राजकारण करणारे ते नाहीयेत.
हो,
प्रश्न आहे उद्धव ठाकरेंचा, त्यांना याच्यामध्ये सेफ बॉल खेळायचा आहे.
प्रश्न काय आहे याच्यात?
गमावण्यासारखं काहीतरी आहे हातात, त्याच्यामुळे खूपच सावध राहावं लागणार आहे.
प्रश्न नाही समजला तुमचा, प्रश्न काय याच्यात? काय काय?
एगशेल्स वरती म्हणजे एक पायरी खाली राह ठेवावी लागेल वेळ पडली तर उद्धव ठाकरेंना. म्हणजे थोडक्यात माळी सर असं सुचवतायत की ते तुम्ही जे भाऊ ठाकरे कुटुंब हे जे सुचवताय, राज ठाकरे जेव्हा शिवसेनेतनं बाहेर पडले त्याच वेळेला तो बॉन्ड संपलेला आहे. आता जे काय एकत्र दिसणं असेल, जरी ते कुटुंबाच्या नावाखाली असलं तरी ते शुद्ध राजकारण असणार आहे. मान्य करताय हे की अजूनही कुटुंबाची वगैरे त्याच्यावरती मेकअप लाली पावडर असणार आहे?
अच्छा, या सगळ्या या या सगळ्या गोष्टी या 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 सगळ्या गोष्टींवरती बँड वॅगनवरती सगळे फटाफट फटाफट कोण कोण चढले, हा वारंवार जो काही विषय येतोय हा माध्यमांच्या माध्यमातून येतोय, त्यांच्या हवाल्यातनं येतोय. आपण कुठेही वारंवार ह्याच्या आधी देखील मी म्हणालेलो आहे, तुमच्या चॅनलवर देखील म्हणालेलो आहे, परत म्हणतो की हा विषय युती होणार नाही होणार हा दोन्ही भावांचा आणि दोन्ही पक्षप्रमुखांच्या मधला विषय आहे.
हम्म
आता त्याच्यामध्ये कोणीच अजून तशा प्रकारचं सुतोवाच केलेलाच नाहीये. जो काय विषय आता जो काय दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेला आहे तो मराठी हा मराठी या विषयासाठी एकत्र आलेले आहे. युती होणार नाही होणार, कधी होणार, कशी होणार ह्याच्यावरती कोणत्या प्रकारची बोलणी चर्चा झालेलीच नाहीये. हा जो काय विषय आहे हा फक्त मराठीसाठी साठी एकत्र येण्याचा विषय आहे आणि मराठीसाठी ते एकत्र आलेले आहे आणि यशस्वी लढा देखील दिलेला आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यात त्यांना काही अंशी यश देखील मिळालेलं आहे.
हम्म हम्म
आणि ज्या प्रकारे मराठी ताकद, मराठी शक्ती, ठाकरे ताकद एकत्र येते, त्यांनी ज्या प्रकारची भीती भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्याबद्दल बरोबर असलेल्या त्यांच्या आजूबाजूला बसलेल्या शाहसेनेच्या लोकांना झालेली आहे, ते मला असं वाटतं की पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे.
हम्म हम्म बर
त्याचाच तर तो परिपाक आहे की त्यांनी काल घाई गडबडीत त्यांचा तो जी आर रद्द केला,
बर ठीक आहे. अवधूत वाघजी,
कारण त्यांना ते परवडणारं नाहीये. त्यांना महाराष्ट्रात निघणारा मोर्चा हे परवडणारा नाहीये.
मुद्दा लक्षात आला. ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. अवधूत वाघजी, तुम्हाला माळी सरांच्याही काही मुद्द्यावरती बोलायचं होतं आणि आता अखिल चित्रेंचे विश्लेषण केलेलं आहे की भाजपला हे परवडणार नाहीये, झेपणार नाहीये.
नाही, जनरली जनरली माळी सर हे निष्पक्ष पत्रकार असल्यामुळे त्यांनी केलेल्या वक्तव्यावर मी पक्षाचा प्रवक्ता म्हणून काही बोलणं मला योग्य वाटत नाही, कारण पत्रकारांनी व्यक्त केलेली मतं ही स्वतंत्र विचारसरणीची असतात. आता माझे मित्र अखिल चित्रे यांनी अभद्र हा शब्द वापरला, भारतीय जनता पक्षाने अभद्र हा शब्द वापरला. मस्तान तलावावर हाजी मस्तान बरोबर ज्यावेळी सभा घेतली होती बाळासाहेबांनी, ती भद्र युती होती की अभद्र युती होती? सुधीर जोशी यांना शिवसेनेचा पहिला महापौर करण्यासाठी मनोहर कोतवालांच्या प्रजा समाजवादी पार्टी बरोबर आणि जॉर्ज फर्नांडिसांच्या संयुक्त समाजवादी पार्टी बरोबर, त्याचबरोबर त्यावेळच्या संघटना काँग्रेस बरोबर केलेली युती भद्र होती की अभद्र होती? त्याच नंतर एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभेला दोन जागा मनोहर जोशी आणि सुधीर जोशी यांनी काँग्रेसच्या निशाणीवर लढवल्या, ती वैध युती होती की अवैध युती होती? दोन हजार एकोणीस ला सत्तेसाठी हपापलेल्या बाळासाहेबांच्या ज्येष्ठ चिरंजीवांनी भाजपला डावलून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षांशी केलेली युती भद्र होती की अभद्र होती याचं उत्तर द्यावं. आणि ते उत्तर देत असताना पंचवीस वर्ष भाजपा बरोबर केलेली युती अभद्र होती असं पण डिक्लेअर करावं. मग त्यांनी हे त्यांच्या सगळे प्रश्नांची उत्तर मिळतील.
ठीक आहे, बर,
त्यांच्यात हिंमत असेल तर सांगू देत की भारतीय जनता पक्षाबरोबर केलेली युती, बाळासाहेबांनी केलेली युती ही अभद्र युती होती. अखिल चित्रेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी सांगू देत की बाळासाहेबांनी केलेली युती अभद्र होती, बाळासाहेबांनी घेतलेला निर्णय चुकीचा होता आणि उद्धव ठाकरेंनी घेतलेला निर्णय योग्य होता.
नाही ठीक आहे. आपल्याला आपल्याला कुठली युती भद्र आहे की अभद्र आहे हा वेगळा चर्चेचा विषय आहे.
हिंमत असेल तर सांगू देत.
मी पण त्यावेळेला त्यांच्या त्या शब्दावरती त्यांना सांगितलेलं होतं. ठीक आहे, तो चर्चेचा वेगळा विषय आहे. मला यायचं यशवंत किल्लेदार यांच्याकडे. यशवंत किल्लेदारजी, आता माळी सरांनी जे विश्लेषण केले त्याच्यावरनं एक आहे, युती झाली काय नाही झाली काय, पाचही बोटं तुपात असणारे राज ठाकरे असणार आहेत.
हे पहा, ते काय, तो विषय केव्हा चालू झाला की त्या इंटरव्ह्यूमध्ये राज ठाकरे साहेब ओघामध्ये बोलले होते, ओघामध्ये, अगदी ओघामध्ये, जसं ते आता बोलले की आलेला बॉल ते टोलवतात, जोर मारतात, सिक्स मारतात, त्या ओघात ते बोलले होते की आमच्या छोट्या मोठ्या कुरबुरींसमोर पुढे महाराष्ट्र हा खूप मोठा आहे.
बरोबर.
आता हे ओघातून निघाले जे काही विषय आहे त्याचा अर्थ ज्याने त्याने प्रत्येकाने आपापल्या परीने लावला, बरोबर. आता तो अर्थ कोणी काय लावावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु युती युती करणं याच्यावर तिकडून संजय राऊतजी बोलतात किंवा आमच्याकडून कोणी काय बोलतं, हे हे सगळं खालचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी बोलतायत. ते दोघं बंधू बोलतच नाहीयेत. ते दोघं बंधू जेव्हा बोलतील आणि त्याच्यावर जो काही निर्णय घेतील ना, त्याच्यानंतर ह्या सगळ्या चर्चांना अर्थ आहे.
बर,
तोपर्यंत ह्या चर्चा करणं व्यर्थ आहे.
हम्म,
आणि आता खरं तर हे दोन बंधू एकत्र मराठी माणूस आणि मराठी भाषा ह्या विषयावर एकत्र आलेले, हे विषयापुरते एका विषयापुरते एकत्र आलेले मला दिसत आहेत.
ठीक आहे, बर, ठीक आहे.
आणि आता आपल्याकडे ही ही काही चर्चा चालली आहे युती आणि आघाड्याची, ह्या फार नंतरच्या आणि पुढच्या गोष्टी आहेत. आता मूळ विषय आहे की जी काही सक्ती आहे तिसरी भाषा, असं नाही की हिंदी भाषेबद्दल कुठला आकस आहे किंवा ती आम्हाला नको आहे.
नाही, कसं आहे, शीतावरनं भाताची परीक्षा ही आम्हाला पत्रकारांना सुद्धा करावी लागते, कारण आगामी काळात आमच्या पुढे बातमीदारी करायला काय वाढून ठेवलं याचा आम्ही थोडासा अंदाज जोखायचा प्रयत्न करत असतो, त्याच्यामुळे ही चर्चा होते माझ्याकडे.
हिंदी भाषा असं नाही की तिसरी तिसरी भा ऐका तिसरी तिसरी भाषा तिसरी ऐका ना, तिसरी तिसरी भाषाच प्राथमिक शिक्षणामध्ये तिसरी भाषाच नको. मग ते माशेलकर सरांनी त्यांनी अहवाल द्यावा किंवा जाधव सरांनी अहवाल द्यावा, कोणीही अहवाल दिला तरी आमचा हा विरोध कायम तसाच राहील आणि त्या विरोधातून हा सगळा विषय आलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे. मला शेवटचा प्रश्न वाइंड अप कमेंट घ्यायला माळी सरांकडे यायचंय.
मला वाटतं त्याला राजकीय अँगल देऊ नये.
ठीक आहे माळी सर, याच्यामध्ये एक दोन गोष्टी कॅल्क्युलेशनच्या मी मगाशी बोलले ते म्हणजे जर समजा ठा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी अमराठी मतं विभागली जाण्याची किती शक्यता आहे? ती जर विभागली गेली तर कुणाच्या पथ्यावर पडेल? मराठी मतं विभागली जाणं हे भाजपच्या दृष्टीने त्यांच्या अमराठी मतदार एकवटण्याच्या दृष्टीने कितपत शक्यता आहे आणि शिंदेच्या दृष्टीने हा किती मोठा फटका असू शकतो की त्यांना हे फायदा होऊ शकतो याचा?
बरोबर. सुरुवातीला आपण ज्या विषयी अजिबात चर्चा केली नाही ते शिंदेविषयी आधी बोलू. शिंदेची आत्ताची कामगिरी कशी राहतीये <clears throat> आणि आणि उद्धव आणि राजना कमी करण्यासाठी शिंदे म्हणजे हे जर एकत्र आले, दोन भाऊ एकत्र आले तर या दोघांना कमी करण्यासाठी किंवा वेगळे जरी लढले तरी त्यांना कमी करण्यासाठी शिंदेंचा कितपत उपयोग होऊ शकतो, शिंदे शिंदेंचा उपयोग कसा करता येईल याचा भाजप निश्चितपणे आता विचार करत असेल. भाजपचा म्हणजे शिंदेना ठाणे आणि मुंबई या दोन ठिकाणी, या दोन महापालिकांमध्ये शिंदेंचा शिंदेंचं बळ किती वाढतंय, शिंदे किती कसे लढतायत त्याच्यावर भाजपचं पुढचं अवलंबून राहील.
हम्म
त्यामुळे शिंदेंची भाजपची, पण भाजपचा एक दुसरा मुद्दा मला सांगायचा आहे की शिंदेंचा उपयोग हा झाला, पण भाजपची स्वतःची महत्वाकांक्षा स्वबळावर सत्तेवर येण्याची आहे.
हम्म बर
त्यांचा त्यांना गेल्या वेळेस सुद्धा ब्याऐंशी जागा होत्या आणि दोन म्हणजे त्या थोडक्यात ते कमी पडलेले होते. त्यामुळे स्वबळावर सत्ते आता जास्तीत जास्त वाटा घेऊन जास्तीत जास्त उमेदवार उभे करून, मगाशीच बातमी आहे की स्वबळावर लढण्याची सुद्धा काही पक्षांची भाषा चालू झालेली आहे.
हम्म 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 हो हो
त्यामुळे स्वबळावर लढायचं का, शिंदेंना बरोबर घेऊन लढायचं का, त्यांना सत्तेवर स्वबळावर येण्याची स्वप्न ही भाजपची आहेत.
हम्म ठीक आहे.
आणि त्यामुळं त्यामुळं भाजप या मराठी मतांचा तो जो उल्लेख केला तो मरा मराठी मतं ही तीन ठिकाणी जी विभागली जाणार आहेत, शिंदेकडे विभागली, शिंदेकडे जातील, भाजप काँग्रेस ह्याच्याकडे जातील, ठाकरेंकडे जातील, राज उद्धव ठाकरेंकडे जातील, राज ठाकरेंकडे जातील, परंतु भाजपच्या विरोधामध्ये ती एकवटता कामा नये याची भाजप पुरेपूर काळजी घेईल, प्रयत्न तरी करेल की आपल्या विरोधात मराठी मतं एकवटली जाता कामा नयेत.
बर हम्म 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 बर बर
आणि मराठीच्या बाबतीत आता या हिंदीच्या सक्तीच्या बाबतीत एक पाऊल त्यांनी मागं जे घेतलेलं आहे, घेतल्यासारखं दाखवत आहेत, ते या सगळ्या आंदोलनातली हवा काढून घेण्यासाठी आहे आणि त्याचे प्रत्यक्षामध्ये त्यांचा निर्णय नाही, परंतु त्यांना यातली हवा काढून घ्यायची आहे, पण त्यांचा अल्टिमेट गोल जो आहे, एम जो आहे, तो सत स्वबळावर सत्तेवर येण्याचा राहील असं मला वाटतं.
हम्म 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 बर, ह्या सगळ्या चर्चेच्या अंती एकच, जसं आता हे दोन्ही शिवसेना आणि मनसे दोन्ही नेते म्हणाले की ते दोन भाऊ एकत्र येणार का, ते भाऊ म्हणून एकत्र येणार की राजकारणी म्हणून एकत्र येणार, काही कुटुंब वात्सल्य दिसेल का, की हे पूर्ण शुद्ध राजकारण असेल, हे येणारा काळ ठरवेल की त्यांच्या अंतर्गत अंतर्गत गोटामध्ये जशा चर्चा होतील तशा. पण हे दोन भाऊ जर एकत्र आले तर काही समीकरणं ही नक्की बदलतील आणि ती काय असतील, त्याचा फटका कुणाला बसेल याचा आपण आता फक्त विश्लेषण करू शकतो. प्रत्यक्षात काय असेल हे ज्या वेळेला ते घडेल, ज्या वेळेला निवडणुका होतील त्याच वेळेला आपल्याला त्याचं वास्तव समजू शकणार आहे, त्याचं वेटेज किती आहे हे समजू शकणार आहे. चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुळा इथेच थांबलाय.